मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमच्यामुळे आमची आरू एक लोकप्रिय गायिका होणार म्हणून विद्याताई व सुधीर आशुतोषचे आभार मानतात. ते ऐकून आशुतोष खूपच खुश होतो व अरुंधतीला बोलतो, आज मला खूप बरं वाटत आहे कारण तू पुन्हा तुझ्या मुळाशी गेलीस. त्यावर अरुंधती होकार देत आता तिथूनच नवीन सुरुवात करायची असल्याचं सांगते. तर आशुतोष सुरुवात झालेली आहे, उद्या ऑफिसला ये, मी वाट पाहत आहे म्हणून सांगतो. तर नितीन प्रेस कॉन्फरन्स होणार, अजून एक नवीन अल्बम येणार, आपल्याला खूप कामं करायची आहेत म्हणून सांगतो. तर अरुंधती मी तयार आहे असं बोलते. तेव्हा यश अरुंधतीला काळजी घेण्यासाठी सांगतो. तर अरुंधती बोलते, ईशासोबत भांडू नकोस, अनघा घरात नवीन आहे, तिला सांभाळून घ्या आणि गौरीला पण सॉरी सांग कारण मी तिला न भेटताच आले. त्यावर यश होकार देत मी दोन दिवसांनी आप्पा व गौरीला तुला भेटायला इथे घेऊन येईल, तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे, जास्त धावपळ करू नकोस म्हणून सांगतो. तर तेव्हा अरुंधती आशुतोषला एवढं सगळं होऊनही तुम्ही माझी चौकशी करण्यासाठी इथपर्यंत आलात, मला बरं वाटलं म्हणून thanks बोलते. तर आशुतोष, यश व नितीन तिथून लगेच निघून जातात. तर दुसरीकडे विशाखा आणि केदार घरी आलेले असतात. तर तेव्हा केदार चिडून विचारतो, हे सुशिक्षित माणसांचं घर आहे ना, सुसंस्कृत समजताना स्वतःला, तरीही आपल्या सुनेवर असे आरोप करता. अनिरुद्धचं तर जाऊ द्या, परंतु आई तुम्ही अरुंधतीवर संशय घेतला म्हणून कांचनवर खूपच भडकतो. तेव्हा कांचन सांगते, मी तिला फक्त दाखवलं की तू घराबाहेर पडल्यानंतर लोक काय बोलतात. त्यावर केदार रागाने, लोक काही पण बोलत असतील तर आपण आपल्या माणसांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं असतं की त्यांच्यावर संशय घ्यायचा असतो. तुम्ही सव्वीस सत्तावीस वर्षापासून अरुंधतीला ओळखताना तरीही असं बोलता का, असा प्रश्न केदार कांचनला करतो. तर विशाखा सांगते, मला तर ऐकूनसुद्धा लाज वाटत आहे आई, तू वहिनीवर असे घाणेरडे आरोप केलेस. ते ऐकून कांचनला मोठा धक्काच बसतो. तर केदार आप्पांना विचारतो, तुम्ही हे सर्व ऐकूनच कसं घेतलत, अरुंधतीला का जाऊ दिलं? त्यावर आप्पा केदारला सांगतात, हे तिच्या चारित्र्याच्या चिंध्या करत होते, शेवटी मीच म्हटलं अरू तू इथून निघून जा, हे गप्प बसणार नाही, त्यांच्या तोंडातून शब्द नाही तर घाण बाहेर पडत होती, मग मी कसं अरुंधतीला थांबवणार? तेव्हा केदार अभिला विचारतो, तुझ्या आईला हे वाटेल ते बोलत होते, मग तुला थांबवता आलं नाही का? त्यावर अभि सांगतो, आई बाबांचं इक्वेशन मी पाहिलं आहे, बाबा काही चुकीचं बोलत नव्हते, आईला बाहेरचं जग माहिती नाही, ती वाहवली जाईल, लोक तिला फसवू शकतात आणि आशुतोष केळकरचे प्रयत्न तेच आहेत, ते आम्हाला दिसतं.
तर तेव्हा ते ऐकून केदार अजूनच अभिवर भडकतो व बोलतो, तुझ्या आईला घाणेरडं बोलत होते ते तुझ्या बापाला तू थांबवायला पाहिजे होतंस. नऊ महिने तिने तुला पोटात वाढवलं ना, यशने मला नुसतं सांगितलं तरी माझा खूप मनस्ताप झाला, मग तू शांत कसा बसलास? तेवढ्यात अनिरुद्ध तिथे येतो व केदारला हळू बोल, काय तमाशा लावलास, बाहेर आवाज जात आहे असं बोलतो. तेव्हा केदार सांगतो, जाऊ दे, लोकांनाही कळू देत तू किती नीच आणि आतल्या गाठीचा माणूस आहे ते. तू माणूस नाही तर बायकोला छळणारा हैवान आहेस असे बोलून केदार अनिरुद्धला मारायला धावतो. तेव्हा अविनाश केदारला पकडतो तर केदार मला सोडा, माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर संशय घेतो हा, याची जीभच कशी रेटली असं विचारतो. त्यावर अनिरुद्ध तुझी बहीण कधी चुकूच शकत नाही का असा प्रश्न केदारला करतो. तेव्हा केदार बोलतो, माझी बहीण कधीच चुकणार नाही, कोणाला फसवणार नाही. तू इतके दिवस काय केलंस विसरलास का? एकाशी कमिटेड असताना माझी बहीण दुसऱ्याशी संबंध ठेवणार नाही. तू एक नालायक माणूस आहे, सर्व काही उद्ध्वस्त करून टाकलं असे बोलून केदार पुन्हा अनिरुद्धवर धावून जातो. तेव्हा संजना तोंड सांभाळून बोल असं केदारला सांगते. तेव्हा केदार संजनाला बोट दाखवत ए तू गप्प बस, मध्ये बोललीस ना तर मी माझे सर्व संस्कार विसरून जाईल असं बोलतो व इथून पुढे अरुंधतीचा जो काही निर्णय असेल, अगदी आशुतोष केळकरबरोबर लग्न जरी करायचं ठरवलं ना तर मी तिचा भाऊ तिच्या पाठीमागे ठामपणे उभा राहील, मी तिचं लग्न लावून देईल असं बोलतो. ते ऐकून सर्वांना धक्का बसतो. आप्पा केदारला शांत करतात. तेव्हा केदार मी यांचा नातेवाईक आहे याची मला लाज वाटते, हे चिखलफेक करतात दुसऱ्यांवर, स्वतः किती बरबटलेले आहेत ते दिसत नाही, विकृत लोक आहेत हे म्हणून चिडतो. तर अभि मध्येच केदारला सांगतो, काका तुझं म्हणणं आम्हाला आता कळलं, आता तू शांत रहा. तेव्हा विशाखा अभिवर भडकते. तेव्हा अनघा केदारला तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणते असं बोलते. तर तेव्हा केदार हात जोडत मला या घरचं पाणीही नको आहे असं बोलून विशाखाला घेऊन जाण्यासाठी निघतो. तेव्हा कांचन कुठे निघालात असं विचारते. तर केदार बोलतो, तुझ्या आईला सांग यापुढे या घरात आम्ही पाऊलही ठेवणार नाही, यानंतर माझी बायकोही या घरात येणार नाही. अशा खालच्या पातळीच्या लोकांशी माझा बायकोचा संबंध मला नको आहे. यापुढे विशाखा या घराची पायरीही चढणार नाही असं बोलतो. तर अनिरुद्ध तू विशाखाला थांबवू शकत नाही असं केदारला सांगतो.
तर तेव्हा केदार अनिरुद्धला किती हरामखोर माणूस आहेस तू, अर्ध आयुष्य आपल्या बायकोवर दादागिरी केली, तिला घराबाहेर काढलं, तिच्यासमोर तिची सवत नांदवली आणि आज मी एक गोष्ट तुझ्या बहिणीला बोललो तर तुला एवढा त्रास होत आहे का? माझ्या बायकोने तुझ्याशी संबंध ठेवलेला मला चालणार नाही. तर विशाखाही सांगते आजपासून मी इथे कधीच येणार नाही व लगेच तिथून निघून जाते. तर केदार आप्पांसमोर हात जोडत काही चुकलं असेल तर माफ करा, परंतु या दोघांना याचे परिणाम नक्की भोगावे लागणार असं बोलून निघून जातो. तर कांचन खूप रडू लागते. तर इकडे विद्याताई अरुंधतीला तुझं रेकॉर्डिंग कसं झालं, आम्हाला गाणं ऐकून दाखव ना असं बोलतात. तर अरुंधती सुधीर मामा व आईला गाणं ऐकून दाखवते व मध्येच रडू लागते. ते पाहून दोघांनाही खूप वाईट वाटतं. तेव्हा अरुंधती सांगते घरी मला साधं कोणी विचारलंही नाही तुझं रेकॉर्डिंग कसं झालं, तुला त्यातून किती आनंद मिळाला, तुझा अनुभव कसा होता, परंतु असं काही झालं नाही. आम्ही जिथे अडकलो होतो ना तिथली माणसंही खूप चांगली होती. माझं काहीच चुकलं नाही, जे काही झालं त्याचा या लोकांनी तमाशा केला. तेव्हा सुधीर मामा व विद्याताई तो विषय सोडून दे असं अरुंधतीला बोलतात. त्यानंतर अरुंधती सांगते तुम्ही दोघे नेहमी माझ्यासोबत आहात ते मला माहीत आहे, परंतु मला आता तुमच्यावर अवलंबून नाही राहायचं. मी भाड्याने एक छोटंसं घर घ्यायचं म्हणत आहे. कामाच्या व सर्व दृष्टीने मला ते बरं पडेल. हवं तर तुम्ही माझ्यासोबत तिथे राहायला या, परंतु आता मला या मार्गावर एक पाऊल पुढे टाकू द्यात. त्यावर विद्याताई आता मी तुला कशालाच अडवणार नाही, तुला जे योग्य वाटेल ते कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत ते लक्षात ठेव. त्यानंतर सुधीर मामा निहारला आणण्यासाठी त्याच्या मित्राकडे जातात. तर अरुंधती झोपते तेव्हा तिला रेकॉर्डिंगचे सर्व काही क्षण आठवतात. ती खूपच खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी कांचन आप्पांसाठी चहा घेऊन येते तर आप्पा लक्ष न देता पुढे जातात. तेव्हा कांचन आप्पांना काल रात्री तुम्ही खोलीत झोपायला आला नाहीत, मग कुठे झोपला होतात असं विचारते व पाय दुखत असल्याचं नाटक करते, परंतु तरीही आप्पा एक शब्दही बोलत नाही. तर कांचन वैतागते. आप्पा तिला मला तुझ्याशी बोलायचं नसल्याचं सांगतात. तेवढ्यात केदार तिथे येतो व मी विशाखाकडे गेलो होतो, दोघेही तेच तेच बोलत होते, वहिनी घर सोडून गेली ते त्यांच्या डोक्यातून जातच नाही. जोपर्यंत आई आणि दादा वहिनीची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्या घरात येणार नाही असं ते दोघे म्हणाल्याचं अविनाश कांचनला सांगतो. तर सर्वांना मोठा धक्का बसतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.